अल्पसंख्याक समाजाने अजित पवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं आवाहन इद्रिस नाईकवाडी यांनी केलंय. दिंडोरी येथील शासकीय विश्रामगृहावर अल्पसंख्याक समाजाची बैठक संपन्न झाली. यावेळी नाईकवाडी बोलत होते. यावेळी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, अल्पसंख्याक विभागाचे कार्याध्यक्ष मुबीन सिद्दीकी हे देखील उपस्थित होते. यावेळी नरहरी झिरवाळ यांनी अल्पसंख्याक समाजाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहू असं आश्वासन दिलंय. माजी सभापती सदाशिव शेळके, तालुका अध्यक्ष राजेंद्र उफाडे, तालुका उपाध्यक्ष विष्णू संधान, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश वडजे, कैलास मवाळ, रमेश बोरस्ते, मनोज शर्मा, माधवराव साळुंके, युवक तालुका अध्यक्ष कृष्णा मातेरे, अविनाश जाधव, नरेंद्र पेलमहाले, अस्करीबेग मिर्झा, सलीम मिर्झा, खलील शेख, जहीर शेख आदींसह अल्पसंख्याक समाजाचे पदाधिकारी व कार्यकर्ते या बैठकीवेळी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अल्पसंख्याक समाजासाठी अनेक योजना राबवल्या असून त्या योजनांचा लाभ अनेक बांधव घेत आहे. भविष्यात अल्पसंख्याक समाजाला आरक्षण देण्यासाठी अजित पवार पुढाकार घेतील, त्यासाठी हात बळकट करण्यासाठी अल्पसंख्याक समाजाने अजित पवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं आवाहन राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे राज्य प्रमुख इद्रिस नाईकवाडी यांनी दिंडोरी येथील सभेवेळी केलंय.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं सबंध महाराष्ट्रात विधानसभा मतदारसंघ वाईज दौरा सुरू आहे. कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन कार्यकर्त्यांचे प्रश्न जाणून घेणं आणि त्यांच्याकडे अजितदादांनी सरकारमध्ये सामील झाल्यानंतर जे अल्पसंख्याक समाजासाठी केलेले निर्णय आहेत आणि जे होणार आहेत, जी अपेक्षा आहे ती सगळी एकत्रित करून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना त्यांचं माइंड फ्रेश करून कामाला लावणं हा या दौऱ्यामागचा आणि या बैठकीमागचा उद्देश आहे. आणि तो जवळपास फार चांगल्या पद्धतीने सफल होतोय. चांगला प्रतिसाद प्रत्येक ठिकाणी आज मिळतोय हे मला सांगायला आनंद आहे. आणि त्यामुळं अजितदादांनी अल्पसंख्याक समाजाच्या संरक्षणासाठी, शिक्षणासाठी आणि आझाद महामंडळासारख्या बळकटीकरणासाठी, मार्टीसाठी म्हणून जे काही प्रयत्न केले ते लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आणि ते लोकांच्यापर्यंत पोहोचवली जाईल.
Star twenty four fast न्यूजसाठी बाळासाहेब अस्वले, दिंडोरी.